पागितलं हे मी आता चलोय गरवायला. आता गरवका वाडातर पुलावर. तर मित्रांनो, माका पहिल्याच गरियेवर मासो गावलो हा, बघूया काय गावता आता. गोबरो गावलो हा, बघूया. पहिलोच मासो गावलो हा, गोबरो हा. मित्रांनो, मासो तर गावलो हा, बघूया काय आता. मित्रांनो, दुसरा तांबवसा गावला. परत एकदा तिसरा मासा गावला. तांबवसा असताला, बघूया. तांबवसाच गावला. टिपियारा तांबवसा. दोन तांबवशी एक गोबरो झालो.